नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण तैवान पेरू लागवडीविषयी माहिती बघणार आहोत. तैवान पेरूच्या लागवडीसाठी भरपूर सूर्यप्रकाश व उबदार हवामान लागते. ते उष्णकटिबंधीय प्रदेशांसाठी योग्य आहे. रोपांची लागवड करण्यासाठी 6 बाय 6 मीटर अंतरावर रोपांची लागवड करावी. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना वगळता वर्षातील इतर कोणत्याही वेळी लागवड करता येते. तैवान पेरू आकाराने मोठा असतो, चवीला गोड आणि रुचकर असतो आणि आतून फिकट गुलाबी रंगाचा असतो. त्यामुळे बाजारात त्याला खूप मागणी असते. पेरू लावताना खड्ड्यांमध्ये चांगले कुजलेले शेणखत व सेंद्रिय खत टाकावे. झाड लहान असताना नत्र, स्फुरद आणि पाला प्रति झाडाला द्यावे. बहाराच्या म्हणजे तुम्ही बघू शकता या प्लॉटमध्ये ज्याप्रमाणे झाडे सेट झालेले आहेत, अशा वेळेस नियमितपणे सेंद्रिय आणि रासायनिक खतांचे संतुलित मिश्रण द्यावे. फळांची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी पाणी योग्य प्रमाणात द्यावे आणि माती सतत ओलसर ठेवावी. तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे तैवान पेरू बाग फुले आणि फळे यांना बहार आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, फुल साधारणपणे लागवडीनंतर 6 महिन्यांनी येते. पेरू साधारणपणे 14 ते 16 महिन्यांत पेरू काढण्यास तयार होतो. तैवान पेरूची फळे आकाराने मोठी असून त्यांचे वजन साधारणपणे 500 ग्रॅमपर्यंत असू शकते. ही फळे जीवनसत्वे अ आणि क असल्यामुळे पौष्टिक असतात. तर शेतकरी मित्रांनो, तैवान पिंक पेरूच्या फळांचे उत्पादन वाढवण्यासाठी मार्च आणि ऑक्टोबरमध्ये युरिया 1% प्लस झिंक सल्फेट 0.5% फवारणी करावी. बोरॉनच्या कमतरतेसाठी फुलांच्या आणि फळांच्या काळात 0.3% बोरॉक्सची फवारणी करावी. तसेच झाडांची वाढ थांबवून फुलांची संख्या वाढवण्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये वाढलेले शेंडे हाताने काढून टाकावे. तर शेतकरी